Pavitra portal शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, मागे यूट्यूबवर बऱ्याच आपल्या उमेदवारांनी स शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर सर्व उमेदवारांना परीक्षा द्यावी लागेल असं त्या ठिकाणी त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे डिक्लेअर केलं. परंतु मित्रांनो, आज चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी पोर्टलवर आलेल्या सूचनेनुसार फक्त या शिक्षकांनाच परीक्षा द्यावी लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो, नेमक्या कोणत्या उमेदवारांना शिक्षण सेवक कालावधीनंतर परीक्षा द्यावी लागेल हे सविस्तररित्या पाहूया. बघा, या ठिकाणी मित्रांनो पोर्टलवर सूचना आलेली आहे, ती आहे दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीसची ही सूचना आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी दिलं आहे स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर एक एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांसाठी एकूण एकोणावीस हजार नऊशे शहाऐंशी पदांकरता पात्र उमेदवारांची शिफारससुद्धा करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिनांक एकोणीस सहा तेरा अन्वये विहित केलेल्या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासन पत्रक दिनांक पंचवीस एक चोवीस अन्वये निर्देश दिलेले आहेत. तसेच अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील याच पत्रात देण्यात आले आहेत. सामान्य कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषद शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमातून चांगले शिक्षण मिळावे व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांवर अवलंबून राहावे लागू नये या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळण्याच्या हेतूने ही परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. या संदर्भात तीस एक चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोटद्वारे सुद्धा स्पष्टता करण्यात आलेली असून त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवलेले आहे. त्यानंतर सेमी इंग्रजी माध्यमाच्या रिक्त पदांसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण बाराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांची सेमी इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत शिफारस झालेली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ वर नमूद केलेल्या उमेदवारांपुरतीच मर्यादित आहे. म्हणजेच मित्रांनो, जे सेमी इंग्रजीसाठी इंग्रजी माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालेलं आहे अशा उमेदवारांची निवड केलेली आहे. असे उमेदवार आहेत बाराशे अठ्ठ्याऐंशी. अशा उमेदवारांपुरतीच ती शिक्षण सेवक कालावधीनंतर परीक्षा घेतली जाईल. ती पास झाल्यानंतर त्यांना कायम सेवे सेवेत सामावून घेतली जाणार आहे. म्हणजेच ही परीक्षा जे शिक्षण सेवक म्हणून आता रुजू झाले ते सर्वांसाठी नाही, तर फक्त इंग्रजी माध्यमातून जे निवड झालेले उमेदवार आहेत त्यांच्यापुरती ती मर्यादित आहे. हे आजच्या बुलेटिनद्वारे त्या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी स्पष्टीकरण असे दिलेले आहे. तरी धन्यवाद मित्रांनो.